शेवगाव शहराचा पाणीपुरवठा गेल्या 8 दिवसांपासून बंद. शेवगाव शहर कृती समितीच्या वतीने मुख्याधिकारी यांना विचारला जाब. पाणीपट्टीची थकबाकी नगर परिषदेकडे असल्याकारणाने गेल्या काही दिवसांपासून शेवगाव शहर व पाथर्डी शहर यांना पाणीपुरवठा करणाऱ्या योजनेचा वीज पुरवठा बंद होता. पैसे भरूनही पाथर्डी शहराचा पाणीपुरवठा सुरू झाला, परंतु शेवगाव शहराचा पाणीपुरवठा गेल्या 8 दिवसांपासून का बंद आहे याची विचारणा शेवगाव शहर कृती समितीकडून केली गेली. तसेच हा पाणीपुरवठा तात्काळ सुरू करावा अशी मागणी केली गेली. थकीत पैसे भरल्यानंतर पाथर्डी शहराचा पाणीपुरवठा चालू झाला, परंतु शेवगाव शहराचा पाणीपुरवठा गेल्या 8 दिवसांपासून बंद होता. या कारणामुळे आज शेवगाव शहर कृती समितीच्या वतीने शेवगावच्या मुख्याधिकारी विजया गाडगे यांना याबाबत जाब विचारला असता त्यांनी तात्काळ पाणीपुरवठा सुरू करण्याचे आदेश दिले. पाथर्डी व शेवगाव शहरामध्ये असा भेदभाव का केला जातो याबाबत नगरसेवकांनी संताप व्यक्त केला. यावेळी शेवगाव कृती समितीचे अरुण पाटील लांडे, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे, विनोद मोहिते, वझीर पठाण, कमलेश गांधी, अजय भारसकर, शब्बीर शेख, शेख प्यारेलाल, उमर शेख, विकास फलके, संदीप म्हस्के यासह शेवगाव कृती समितीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
दादा आणि सर्वच पदाधिकारी इथं शेवगाव नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याचं पाणी गेले एक 6 दिवसापासून पाणी बंद केलेलं आहे पैसे न भरल्यामुळं. पैसे 10 लाख रुपये भरून बी 2 दिवस झाले पाणी चालू झालं नाही. त्या मुद्द्यावर आम्ही सर्व इथं नगरसेवक आलोत, बाकीचे लोकप्रतिनिधी आहेत गावातले, राजकीय सर्व, आणि पाणी तातडीने चालू करण्याबाबतची आम्ही मागणी केली आणि आता पाणी चालू करण्यात आलेलं आहे. आणि ह्या पाणी योजनेचा प्रश्न होता, त्याच्यातसुद्धा काही सुधारणा आणि चुकीचे विषय होते ते क्लिअर करण्यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करतो. त्या संदर्भात बी आज चर्चा झाली. तसंच गावातल्या घराच्या जागेच्या ज्या पट्ट्या आहेत, पाणीपट्ट्या, याच्यावर जे व्याजदर आहे तो माफ करण्याची भूमिका आम्ही वारंवार मागणी केली होती. त्या संदर्भात कलेक्टर साहेबांकडे प्रस्ताव गेला आहे आणि जे घरपट्टीचं व्याजदर आहे त्याचे 50% व्याज कमी होणार आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करीन की आता हे 4-8 दिवसामध्ये ते व्याजदर कमीचे कलेक्टर साहेबाकडे जो प्रस्ताव गेला त्याला मंजुरी भेटणार आहे आणि त्यानंतर सगळ्यांनी 50% व्याजदर कमी झाल्यानंतर घरपट्टी भरावा. आता सध्या तुर्तास सगळ्यांनी थांबावा अशी सगळ्यांनी विनंती आहे आणि सगळ्या गावाच्या प्रश्नासाठी आम्ही सगळ्यांनी विनंती केली आणि त्या संदर्भात सुद्धा योग्य अशी चर्चा होऊन योग्य निर्णय घेण्यात येणार आहे की योग्य निर्णय झालेला आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.